दहा मे हा दिवस आणि या दिवशी आलेला आहे अक्षय तृतीयेचा पवित्र सण, जो की वर्षातील सर्वात शुभ दिवसापैकी एक मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी केलेल्या पूजनामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्याचबरोबर माता लक्ष्मीने आपल्या घरात कायम निवास करावा, तिचा कृपाआशीर्वाद आपल्या कुटुंबावर सतत राहावा असं आपल्या सर्वांनाच वाटत असतं. तर त्यासाठी या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने काय काय कामे करायची आहेत, म्हणजेच कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. असे काही छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरात बरकत निर्माण होते आणि माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. तर या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत हे मी तुम्हाला प्रत्यक्ष आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने पहाटे लवकर सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि सर्वात प्रथम आपण आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं आहे. त्यामुळे धुळीच्या मार्फत जी नक- नकारात्मकता बसलेली आहे ती निघून जाते आणि त्यानंतर अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे दिवसाची प्रसन्न सुरुवात होते आणि प्रसन्नता ही दिवसभर टिकून राहते. तर या शुभ दिवशी आपण असे काही छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या घरातील नकारात्मकता घालून आपल्या कुटुंबामध्ये आनंद निर्माण करू शकतो, घरातील माणसामध्ये प्रेम निर्माण करू शकतो. त्यामुळे घरामध्ये वादविवाद, भांडणे होत नाहीत. त्यामुळे घरातील गृहलक्ष्मीने हे छोटे छोटे उपाय आपल्या कुटुंबासाठी नक्कीच केले पाहिजेत. अंगणातील साफसफाई झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही जाळं जळमटं असेल ते सुद्धा या दिवशी स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे त्यामध्ये सुद्धा जाळं जळमटं जे काही धूळ बसलेली असेल ते सुद्धा आपण साफ करून घ्यायचं आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मिठाचा वापर केला जातो, कारण मीठ हे एक नैसर्गिक शोषक आणि ड्रायर आहे, जे की सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि त्यातल्या त्यात बारीक मिठापेक्षा खडे मीठ आपल्या आरोग्याबरोबरच वास्तूसाठी देखील जास्त उपयोगी आहे. खडे मीठ वास्तूमधील दोष दूर करण्यासाठी जास्त प्रभावकारी मानले गेले आहे. तर आपण याच मिठाचा वापर करून आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवू शकतो. तर त्यासाठी मी इथे एका बादलीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकून मी त्या हळदीयुक्त पाण्याने घरातील फरशी पुसणार आहे. खडे मीठ आणि हळद हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे काम करते. आपण आपलं घर स्वच्छ करायचं आहे. जिथे स्वच्छता आणि शांतता असते तिथेच माता लक्ष्मी निवास करते असे मानले जाते. वास्तू ही घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध ठेवण्यास कारणीभूत असते. वास्तू जर पवित्र असेल तर घरात वातावरण आपोआप शांत, प्रसन्न आणि लाभदायक होते. घरात कटकटी, मतभेद नसतात, पैसा टिकून राहतो, मन अस्वस्थ होत नाही, आजारपण, विनाकारण चिडचिड, कलह, नात्यात दुरावा या गोष्टी तिथे जाणवत नाहीत. म्हणून असे काही छोटे छोटे उपाय करणं खूप प्रभावशाली असतं.
तर घराची साफसफाई झाल्यानंतर शुद्ध पाण्याने आंघोळ करावी. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकता. त्यानंतर आपण आपल्या दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. सणावाराच्या दिवशी तरी आपण आपल्या घराच्या बाहेर अंगणामध्ये छोटीशी का होईना रांगोळी काढली पाहिजे. तसं तर दररोज रांगोळी काढली तर अतिउत्तम. त्यानंतर आपण आपल्या घरातील नित्य देवपूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही देव साफ करू शकता, म्हणजे पंचामृताने देवाला आंघोळ घालून तुम्ही या दिवशी देवपूजा करू शकता. व्हिडिओमध्ये मला सगळंच दाखवणं शक्य होत नाही, त्यामुळे व्हिडिओ फार मोठा होतो. त्यानंतर आपल्या घराचा मुख्य भाग म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा, तोही स्वच्छ असायलाच पाहिजे. जर तुम्ही तो रोज साफ करू शकत नसाल तर तुम्ही अशा या शुभ दिवशी नक्की साफ करा, कारण लक्ष्मी ही दरवाजातूनच आतमध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. पाण्यामध्ये मी थोडीशी हळद आणि मीठ टाकून त्या हळदीयुक्त पाण्याने दरवाजा साफ करून घेतला आहे, जेणेकरून नकारात्मकता दूर होईल. त्यानंतर मुख्य दरवाजाबरोबरच आपल्याला आपल्या उम आपल्या घराचा उंबरठासुद्धा स्वच्छ असणे गरजेचे आहे. त्यासाठी मी इथे उंबऱ्यावरती थोडंसं पाणी टाकून उंबरठासुद्धा साफ करून घेतला आहे. तर आपल्या घरातील उंबरा हे मर्यादेचे प्रतीक मानले जाते. उंबरठ्यातसुद्धा देवांचा वास असतो. माता लक्ष्मी देवघरामध्ये तिथूनच प्रवेश करतात असे मानले जाते. म्हणूनच सगळ्यांच्या घराला उंबरा असावा आणि तो जर स्वच्छ सुंदर सजवलेला असेल तर माता लक्ष्मी आकर्षित होते. तर त्यासाठी या शुभ दिवशी आपल्याला आपल्या उंबऱ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. तर मी एका वाटीमध्ये थोडीशी हळद घेतली आहे, त्यामध्ये गोमूत्र मिक्स केलेलं आहे आणि छानशी पातळ पेस्ट करून आपल्याला उंबऱ्यावरती ती पेस्ट टाकून उंबरा हळदीने सारून घ्यायचा आहे. म्हणजेच लेपन आपल्याला उंबऱ्यावरती करायचे आहे. तर बरेच जण या पेस्टमध्ये अष्टगंध, चंदन किंवा अत्तर टाकून उंबऱ्यावरती हळदीचे लेपन करतात, तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. गाईचे गोमूत्र तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा पूजा भांडारच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल किंवा तुम्ही गंगाजलसुद्धा टाकू शकता. मी हळदीने उंबरा सारून घेतलेला आहे, तो आपण सुकण्याची वाट बघणार आहोत. त्यानंतर आपण त्यावरती रांगोळी काढून मग उंबरठ्याची पूजा करणार आहोत. पण तोपर्यंत उंबरा सुकेपर्यंत आपण दारावरती ओल्या गंधाने स्वस्तिक काढायचे आहे मुख्य दरवाजावरती. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. अनेक देवी देवतांचा वास या स्वस्तिकमध्ये असतो. तसेच या चिन्हामुळे घरातील वातावरणसुद्धा सकारात्मक राहते आणि दरवाजावर स्वस्तिक काढल्यामुळे बाहेरून येणारी जी नकारात्मकता आहे ती सुद्धा नष्ट होते. म्हणून या शुभ दिवशी तरी तुम्ही तुमच्या दरवाजावरती नक्की स्वस्तिक हे चिन्ह काढा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती झेंडूच्या फुलांचा आणि आंब्यांच्या पानांचा समावेश असलेलं तोरण नक्की लावायचं आहे. आंब्यांच्या पानाचे तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असे मानले जाते. म्हणून आपण कोणतेही लक्ष्मीपूजन असो, दिवाळीतलं मोठं लक्ष्मीपूजन किंवा मार्ग मार्गशीर्ष महिन्यातली लक्ष्मीपूजा, अक्षय तृतीयेच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी, या सर्व शुभ दिवशी आंब्याच्या पानांचे तोरण हे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती नक्की लावायचं आहे. त्यानंतर आपण जे लेपन केलं होतं ते पूर्णपणे सुकलेलं आहे. त्यावरती आपल्याला स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं रांगोळीने काढून घ्यायची आहेत. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करणं खूप शुभ मानलं जातं. हळदीचं लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते, म्हणून हळदीचे लेपन करावे. तर हे हळदीचे लेपन तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी करू शकता किंवा मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा, कोणत्याही लक्ष्मी कोणतेही लक्ष्मीपूजन, दिवाळी पाडवा, दसरा, गुढीपाडवा, अक्षय तृतीया या दिवशी तुम्ही हे हळदीचे लेपन करू शकता. तर या दिवशी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होणार आहे, म्हणून जर आपण आपल्या घराचा उंबरठा म्हणजेच प्रवेशद्वार असं स्वच्छ सुंदर सजवलेलं असेल तर माता लक्ष्मीसुद्धा आकर्षित होते. म्हणून अशा या शुभ दिवशी तुम्हाला शक्य असेल तितका उंबरठा आणि मुख्य प्रवेशद्वार सजवा. तर मी इथे स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढून घेतलेली आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याभोवती सुद्धा आपल्याला सुंदर अशी सुबक रांगोळी काढून घ्यायची आहे. आपले घर म्हणजे आपली वास्तू उत्तम असावी, शांत प्रसन्न असावी असं आपल्या सर्वांनाच वाटतं, पण त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये असे काही छोटे छोटे उपाय केले पाहिजेत. त्याचबरोबर कोणत्याही सणासुदीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण ठेवायचे आहे. घरामध्ये भांडणे, क्लेश, वादविवाद या दिवशी आपल्याला टाळायचे आहेत. तर आता हल्ली सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला मानसिक ताण खूप असतो, पण आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी अशी काही छोटी मोठी कामे केली तर आपल्याला मिळणारा आनंद, समाधान, प्रसन्नता हे इतर कशानेही आपल्याला मिळत नाही. तर तुम्ही पाहू शकताय इथे मी उंबरा हा छान असा सजवून घेतलेला आहे. आता आपण उंबरठ्याची पूजा करून घेऊया. उंबरठ्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. रांगोळी जर पांढरी काढली असेल तर त्यावरती सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे. अक्षता व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. जी काही तुम्ही लक्ष्मीची पावले आणि स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरती आपल्याला फुलं व्हायची आहेत, धूपदीप दा धूपदीप दाखवायचा आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी या उपायाबरोबरच तुम्हाला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण करू शकता, त्याचबरोबर विष्णू मंत्राचा जप देखील करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्रीसूक्त पठण तुम्ही या दिवशी करू शकता. त्याबरोबरच श्रीयंत्रावरती किंवा महालक्ष्मीच्या फोटोवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना लक्ष्मी बीज मंत्राचे पठण करू शकता, कारण या दिवशी केलेले कार्य अक्षय टिकून राहते, यामध्ये कधीही खंड पडत नाही.
याचे आपल्याला चांगले कर्म मिळते. त्याचबरोबर या दिवशी दानधर्माला आणि खरेदीलाही तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला शक्य होईल तितक्या चांगल्या गोष्टी आपण या दिवशी करायच्या आहेत. मुख्य प्रवेशद्वारावरती जे स्वस्तिक काढलेलं आहे त्याची सुद्धा आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. शुभचिन्ह काढल्यामुळे आजूबाजूने येणारी नकारात्मकता संपते. त्यानंतर आपल्याला घरातली सर्व पूजा झाल्यानंतर बाहेर तुळशीची देखील पूजा करून घ्यायची आहे. तुळशीसमोर सुद्धा स्वस्तिकाने लक्ष्मीची पावलं लक्ष्मीची पावलं काढून त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साधे आणि सोपे उपाय सांगितले आहेत, जे केल्यामुळे आपल्याला खूप आनंद मिळतो. तर या उपायाने आपल्या मनालाही खूप प्रसन्न वाटतं, घरामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्यामुळे घरामध्ये वादविवाद, भांडणे होत नाहीत, घरातल्या माणसामध्ये प्रेम निर्माण होते, आनंद टिकून राहतो आणि घरसुद्धा प्रसन्न राहते. त्याचबरोबर सर्वात शेवटी अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातल्या शेगडीची शेगडीचीही आपल्याला पूजा करायची आहे. अर्थात आपल्या घरातील गॅसची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर गॅस मी स्वच्छ करून त्यावरती ओल्या गंधाने स्वस्तिक काढून घेणार आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी चैत्र गौर म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णा मातेची या दिवशी सा सासरी पाठवणीसुद्धा होते. तिच्याच पूजेचा एक भाग म्हणून स्वयंपाकघरात शेगडीची म्हणजेच गॅसची सुद्धा पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्याला स्वयंपाकघरामध्ये किचन ओट्याच्या भिंतीवरती आपल्याला तिथे सुद्धा एक स्वस्तिक हे रेखाटायचं आहे. वास्तविक पाहता पूर्वी आपली आई, आजी, पणजी रोज रात्री स्वयंपाकघर स्वच्छ करून दुसऱ्या दिवशी शेगडीला किंवा चुलीला हळदी कुंकू लावून आणि रांगोळी काढून स्वयंपाकाला सुरुवात करत असत. पण सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये या गोष्टी करणे रोज शक्य होत नाही. म्हणून या उत्सवाच्या निमित्ताने का होईना आपण या दिवशी शेगडीची पूजा केली पाहिजे. ही पूजा अन्नपूर्णा मातेची पूजा आहे. ती आपल्याला कधीही अन्नधान्याची उणीव भासू देत नाही आणि अग्नीच्या कृपेमुळे रुचकन जे रुचकर जेवणाची चव तर आपल्याला चाखायला मिळतेच. म्हणून शेगडी स्वच्छ करून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढून हळदी कुंकू वाहून पूजा करावी, अन्नपूर्णा स्तोत्र म्हणावं. अशा प्रकारे मी गॅसची म्हणजे शेगडीची पूजा करून घेतलेली आहे. तर येत्या अक्षय तृतीयेला या उपायापैकी तुम्हाला जेवढं जमेल तेवढे नक्कीच करा. तर या उपायामुळे तुम्हाला फायदाच होणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.